श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. सर्वांना तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. पितृपक्ष हा सुरू झालेला आहे. 8 सप्टेंबरपासून ते 21 सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष राहणार आहे. 21 सप्टेंबर सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. पितृपक्षामध्ये आपले पितृ हे पृथ्वीवरती आपल्या वंशजांना, आपल्या पिढीला भेटायला येत असते, पृथ्वीवरती येत असते. आपण ह्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपल्या पितरांना पूर्णपणे तृप्त करण्यासाठी, त्यांना मोक्ष मिळवून देण्यासाठी, त्याचबरोबर त्यांची कृपा आपल्यावरती प्राप्त होण्यासाठी, त्यांचा आपल्यावरती आशीर्वाद भरभरून यावा म्हणून आपण आपल्या पितरांची सेवा ह्या पितृपक्षामध्ये करत असतो. तर ह्या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांच्या श्राद्धतिथीनुसार आपण त्यांना घास ठेवतो, जेव घालतो, त्याचबरोबर श्राद्ध करत असतो, पिंडदान करत असतो, श्राद्धविधी, पिंडदान, तर्पणविधी करत असतो. त्याचबरोबर पितरांच्या स्मरणार्थ आपण विविध प्रकारचे दानधर्म देखील करत असतो. आपल्या शास्त्रामध्ये, हिंदू शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की आपण ज्या वेळेस पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, पितरांच्या नावे आपण जे काही दानधर्म करतो त्याचे पुण्यफळ आपल्याला लागतं. त्याच्यामुळे आपलं जीवन हे अधिकाधिक सुखाचं आणि समृद्धीचं होतं. त्याचबरोबर आपल्या पितरांना देखील मोक्ष प्राप्त होतो आणि आपलं पित्र ज्या योनीमध्ये पुढे जन्म घेणार आहेत त्या योनीमध्ये त्याला त्या ठिकाणी त्यांना सुखाचं जीवन त्यांना त्या ठिकाणी लाभतं. त्याच्यामुळे आपले पित्र हे आपल्यावरती अतिशय प्रसन्न होतात आणि आपल्याला आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची तिथीनुसार आपण श्राद्धविधी करत असतो. त्या दिवशी आपण नाना प्रकारचे घरामध्ये पदार्थ, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवत असतो. तांदळाची खीर महत्त्वाची असते त्याच्यामध्ये, त्याचबरोबर वडे देखील त्याला महत्त्वाचे असतात. त्याचबरोबर चपाती, पुरी, खीर आणि काही घरांमध्ये, काही भागांमध्ये नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य देखील दाखवला जातो. अशा प्रकारचे सर्व भोजन एकत्र करून आपण आपल्या पितरांना जेवू घालतो, त्यांना तो घास ठेवत असतो. त्याचबरोबर आपले पित्र हे पृथ्वीवरती आपल्याला भेटण्यासाठी म्हणजे आपल्या वंशजाला भेटण्यासाठी आपल्या पृथ्वीवरती कोणत्याही रूपामध्ये येत असतात. मग ते पशुपक्षीच्या रूपात असेल, गायीच्या रूपात असेल, कुत्र्यांच्या रूपात असेल, अगदी कोणत्याही रूपामध्ये ते आपल्याला भेटण्यासाठी येत असतात. म्हणून ह्या पितृपक्षाच्या कालावधीमध्ये आपण आपल्या पितरांना कधीही वाईट बोलायचं नाही, कधीही वाईट चिंतन आपल्या मनामध्ये आपल्या पितरांविषयी कधीही करायचं नाही. कारण ह्या 15 दिवसामध्ये आपले पित्र हे आपल्या अवतीभोवती, आपल्या घराच्या अवतीभोवती अगदी लहान लहान सूक्ष्म स्वरूपामध्ये ते वास करत असतात. आपल्याला ते दिसत नाही, परंतु ते नक्कीच असतात. तर आपल्याला ह्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा जेवढी होईल, शक्य होईल तेवढी आपल्याला नक्कीच करायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे काही पितृदोष वगैरे लागलेला असेल तर ते पितृदोष पूर्णपणे नष्ट होईल. बघा, पितृदोष ज्या घराला लागतो त्या घरामध्ये कधीही पैसाला पैसा टिकून राहत नाही. त्या घरामधले कधीही कटकटी, वाद सर्व त्या ठिकाणी नेहमी राहतात. नेहमी पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतात. शेजार पाजारांशी त्यांचं कधीही पटत नाही.
आई-वडिलांचं मुलगा ऐकत नाही, मुलगा आई-वडिलांचं ऐकत नाही, असे काही भरपूर असे समस्या आपल्याला त्या ठिकाणी फेस करावे लागतात. संतती प्राप्तीसाठी त्या घरामध्ये अडचणी येतात, मुला-मुलींची लग्न होण्यासाठी त्या ठिकाणी अडचणी होतात, त्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य होत नाही, आलेला पैसा आपल्या घरामध्ये कधीही टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या वायफळ खर्चामध्ये पैसा हा आपला व्यर्थ जातो, खर्च होऊन जातो. तर अशा प्रकारे आपल्या घरामध्ये दोष असल्यामुळे, पितृदोष असल्यामुळे ह्या समस्या आपल्याला भोगाव्या लागतात. तर आपल्याला ह्या समस्या कुठे ना कुठेतरी नष्ट करायच्या आहेत, कमी करायच्या आहेत. म्हणून ह्या पितृ पक्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांच्यासाठी विविध प्रकारच्या सेवा उपाय नक्कीच करायच्या आहेत. ज्यांना कोणाला सेवा उपाय करणे शक्य नाही त्यांनी फक्त आणि फक्त आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्या पितरांसाठी फक्त तर्पण विधी तरी नक्की करावा आणि आवर्जून करावा. फक्त तर्पण विधी केल्यामुळे देखील तुमचे पित्र तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुम्हाला भरभरून कृपा आशीर्वाद देत असतात. तर आपल्याला ह्या दिवशी म्हणजे पितृपक्षाच्या दिवसांमध्ये आपल्याला आपल्या पितरांसाठी, पितरांना आपल्या मोक्ष मिळवून देण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्याच असतात. परंतु त्यातल्या त्यात एक प्रभावी अशी सेवा आहे, तर ती म्हणजे आपल्याला आपल्या पितरांना तर्पण द्यायचं असतं. आता तर्पण देणे म्हणजे काय, तर तर्पण देणं म्हणजे आपण एका काळे तीळ, बघा काळे तीळ हे अतिशय महत्त्वाचे मानले गेलेले आहे. काळे तीळ हे जन्म, विवाह आणि मृत्यू या तिन्ही प्रसंगामध्ये काळे तीळ वापरले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये, शास्त्रामध्ये काळ्या तिळाला अतिशय अनन्यसाधारण असे महत्त्व दिलेले आहे. काळे तीळ म्हणजे आपल्या पितरांचे प्रतीक आहे. आपण जे पितरांना काहीही भोजन ठेवू, नैवेद्य ठेवू, काहीही त्यांना तर्पण विधी वगैरे देऊ, काळे तिळाशिवाय ते पूर्ण होत नाही. काळे तीळ आपण ज्या वेळेस पितृपक्षामध्ये दान करतो तर त्याचे पुण्यफळ आपल्याला 100% मिळत असतं आणि त्याचबरोबर आपले पित्र देखील आपल्याला प्रसन्न होतात. म्हणून तर्पण करत असताना ज्या दिवशी आपल्या पितरांची श्राद्ध तिथी असेल त्या दिवशी देखील तुम्ही हे तर्पण विधी करू शकता किंवा मग 15 दिवस तुम्ही अगदी तुमच्या यथाशक्ती तुमच्या इच्छेने जर दररोज तुम्ही हा उपाय केला तरी देखील तुम्हाला अतिशय उत्तम ह्याचे लाभ तुम्हाला बघायला मिळतील, अनुभवायला मिळतील. तुमचं जीवन अतिशय सार्थकी होईल, तुमच्या जीवनामध्ये आनंद सुख हे भरभरून येईल. बघा, आपल्याला सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे. एक तांब्याचा किंवा स्टीलचा किंवा अन्य कोणत्याही धातूचा तुम्हाला तांब्या घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्याच्यामध्ये दर्भाची काडी, आता दर्भाची काडी देखील ही पितरांसाठी अतिशय महत्त्वाची मानली गेलेली आहे, तर त्याच्यामध्ये दर्भाची काडीही घ्यावी. तुमच्याकडे अवेलेबल नाही आहे तर काही हरकत नाही, फक्त काळे तीळ आणि थोडंसं अक्षता, पांढरे तांदूळ त्याच्यामध्ये थोडेसे घालायचे आहेत आणि अशा प्रकारे हे पाणी घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे. आणि घराच्या बाहेर गेल्यावरती जर तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे राहत असाल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये उभं राहून ही हा उपाय करू शकता. घराच्या बाहेर गेल्यावरती आपल्याला दक्षिणेला उभं, म्हणजे दक्षिण दिशेला आपलं तोंड येईल अशा प्रकारे आपल्याला उभं राहायचं आहे, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली गेलेली आहे. दक्षिण दिशेला आपलं तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे, आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे. जे काही आपले पित्र आहेत त्यांना आपल्याला स्मरण करायचं आहे, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्याचबरोबर हा उपाय जो आहे हा घरातील कर्त्या पुरुषांनीच करायचा आहे. जे घराचे सर्व काही कारभार वगैरे देखभाल करतात त्यांनीच कर्त्या पुरुषांनी करायचा आहे. म्हणून सर्वांनी आवर्जून हे फक्त लक्षात ठेवावं की आपल्या घरातील कर्त्या पुरुषानेच हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपण जेव्हा बाहेर तांब्या घेऊन जाणार आहोत, दक्षिण दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे. ज्याप्रमाणे आपण सूर्यदेवाला जल अर्घ्य देतो त्याप्रमाणे आपल्याला तो तांब्या अशा वरती वरती आपल्याला तो असा दोन्ही हातामध्ये धरायचा आहे आणि त्याचं पाणी आपल्याला खाली जमिनीवरती टाकायचं आहे, ओतायचं आहे. आता ते पाणी टाकताना म्हणजे आपण आपल्या पितरांना जल अर्घ्य देत आहोत, तर हे जल अर्घ्य देत असताना देखील आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या मनातल्या मनात किमान 11 वेळा तरी ओम पितृभ्यो स्वधा, ओम पितृभ्यो स्वधा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हे आपण जे पाणी घेतलेलं आहे ते पितरांना आपल्या त्यांना जल त्याचं अर्घ्य द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण कंटिन्युअसली 15 दिवस किंवा यथाशक्ती तुम्हाला जेवढे दिवस हे पितृपक्षामध्ये करणे शक्य आहे तेवढ्या दिवस तुम्ही नक्की करावं, जेणेकरून तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल तर तो पूर्णपणे नष्ट होईल, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल, ऐश्वर वैभव हे टिकून राहील, आलेली लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये टिकून राहील, पैसाला पैसा टिकून राहील. घरामध्ये जर आजारपण वगैरे वाढत गेलेली असतील तर ती देखील कुठे ना कुठे आटोक्यात नक्कीच येतील. आपले पित्र हे तुम्ही जर त्यांना तर्पण देणार आहात काळ्या तिळाचं तर ते तृप्त होतात, त्यांना आत्म्याची मोक्षता मिळते, त्यामुळे ते तृप्त होऊन आपल्यावरती आपल्या कुटुंबावरती भरभरून कृपा आशीर्वादाची बरसात करत असतात. तर त्याच्यामुळे प्रत्येकाने काही सेवा नाही केली तरी देखील चालेल, फक्त पितृपक्षाच्या या 15 दिवसामध्ये ही सेवा अवश्य करा, आवर्जून करा, कारण ही सेवा अत्यंत प्रभावी अशी आहे. आपल्या पुराणामध्ये देखील सांगितलेले आहे की या पित्राच्या काळामध्ये आपण फक्त तिळाचं दान केलं तरी देखील आपल्याला 100% फलप्राप्ती होते. आपले पित्र हे तृप्त होतात आणि आपले पित्र तृप्त झाले की आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्याला या पितृपक्षामध्ये जर तुम्हाला शक्य असेल तर दर दिवसाला 15 दिवसामध्ये तुम्ही 15 दिवस पूर्ण किंवा 15 दिवसातून अगदी एक दिवस किंवा ज्या दिवशी तुमच्या पितरांची श्राद्ध तिथी आहे त्या दिवशी तुम्हाला एक लोटाभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ घालायचे आहे आणि त्याचबरोबर एक मातीचा किंवा एक कणकेचा दिवा घ्यायचा आहे, त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि एक वात, सिंगल वात आपल्याला त्याच्यामध्ये लावायची आहे. हे दिवा आणि पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाकडे घेऊन जायचं आहे. पिंपळाच्या झाडाकडे गेल्यावरती सर्वात प्रथम पिंपळाच्या झाडाला आपण जे पाणी नेलेलं आहे, काळे तीळ घातलेले पाणी, ते आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्या ठिकाणी आपल्याला दिवा जो आपण मोहरीच्या तेलाचा घेऊन गेलेलो आहोत तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि 7 किंवा 11 प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला करायच्या आहेत. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करत असताना ओम पितृभ्यो नमः, ओम पितृभ्यो नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा ओम पितृदेवताय नमः हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कारण आपण पिंपळाच्या झाडाला जाणार आहोत तेव्हा पिंपळाच्या झाडाचे पूजन केल्यामुळे देखील आपले पित्र हे शांत होतात, तृप्त होतात. कारण पिंपळाच्या झाडामध्ये विष्णू भगवान हे स्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या पितरांचा वास देखील पिंपळाच्या झाडावरती असतो. त्याचबरोबर शनिग्रहाशी देखील ह्या पिंपळाच्या झाडाचा अतिशय संबंध आहे. म्हणून तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये जी काही शत्रुबाधा आहे, ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, तुमच्या घरात लागलेला पितृदोष आहे, जे काही वाईट बाधा आहे, जी काही वाईट नकारात्मक ऊर्जा आहे, ते सर्व काही नष्ट होऊन जाणार आहे. तुम्ही फक्त त्या पिंपळाच्या झाडाकडे जायचं आहे आणि हा उपाय करायचा आहे. आणि प्रदक्षिणा घालून झाल्याच्या नंतर दोन्ही हात पिंपळाच्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि तुमची जी काही इच्छा आहे ती तुमच्या इच्छा तुमच्या पितरांना म्हणायची आहे, भगवान विष्णूंना म्हणायची आहे आणि त्या ठिकाणी खाली बसायचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर खाली बसा, शक्य नसेल तर उभं राहूनच तुम्ही 11 वेळास ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणा आणि त्याचबरोबर ओम पितृभ्यो स्वधा हे आपल्याला 11 वेळा 2 मंत्र 11-11 वेळेस म्हणायचं आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. हा उपाय तुम्ही दररोज केला तरी देखील उत्तम आहे किंवा पितृपक्षामध्ये अगदी एक वेळेस केला तरी देखील उत्तम ठरणार आहे. त्याचबरोबर अजून आपल्या पितरांची कृपा आपल्याला प्राप्त करण्यासाठी पितरांना आपल्या शांतता मिळावी, मुक्तता मिळावी म्हणून ह्याच्यासाठी देखील दररोज संध्याकाळी आपल्या घराच्या बाहेर उजव्या दिशेला म्हणजे उजव्या बाजूला घराच्या दरवाजाच्या उजव्या बाजूला आपल्याला एक तेलाचा दिवा लावायचा आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर इतर कुठलंही तेल आपल्याला ह्या ठिकाणी चालणार आहे. त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहे आणि प्रत्येक दिवशी आपल्याला त्याचं दिव्याचं तोंड मुख आहे, वात आहे ती दक्षिण दिशेला येईल अशा प्रकारे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे ती आपल्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तो दिवा दक्षिण दिशेला आपल्याला लावायचा आहे. फक्त एवढी सेवा करा, फक्त बस, आणि आपल्या पितरांना प्रसन्न करून घ्या. कारण की ह्या फास्ट जगामध्ये आपण खूप बिझी आहोत, कामामुळे आपल्याला काही वेगवेगळे प्रकारचे उपाय वगैरे करणे शक्य नाही आहे. परंतु हे अगदी छोटे छोटे उपाय आहेत आणि हे उपाय सेवा करून आपण आपल्या पितरांना नक्कीच प्रसन्न करून घेऊ शकतो. बघा, ज्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते त्या घराला कधीही दुष्टबाधा किंवा कुठलंही काहीही शत्रुदोष, वाईट दोष कधीही त्या घराला लागत नाही. ज्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते त्या घरामध्ये चिरंतकाळ सुखसमृद्धी, आनंद हे टिकून राहतं आणि त्या घराचं वातावरण देखील सकारात्मक नेहमी राहतं. म्हणून आपण आपल्या देवांच्या आधी आपल्या पितरांची सेवा करणे अतिशय गरजेचं आहे, अनिवार्य आहे.
जेव्हा आपले देव देखील आपल्यावरती कोपतात तेव्हा आपले पित्र आपल्यासाठी उभे राहतात. फक्त पित्र आपले कधीही नाराज होत नाहीत, फक्त त्यांना एवढं वाटतं की माझ्यानंतर मी गेलेलो आहोत तरी देखील माझे वंशज जे आहे ते माझं नाव घेतात का, माझ्यासाठी ते मला स्मरण करतात का, फक्त त्यांची एवढीच इच्छा असते. म्हणून फक्त पितृपक्षाच्या या कालावधीत 15 दिवसातच नव्हे तर एरवी देखील आपल्या पितरांना नक्की स्मरण करा, कारण आपले पित्र आहेत, पित्र होते म्हणून आपण आहोत, म्हणून आपण ह्या जगामध्ये आज छान आपण जगत आहोत, आनंदी राहिलेलो आहोत. म्हणून सर्वात प्रथम कृतज्ञता व्यक्त करा ती आपल्या पितरांसाठी. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन काही पितरांविषयी काही जाणून घ्यायचं असेल, काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहेत, त्याचबरोबर तुम्ही पितरांची सेवा अजून कोणत्या पद्धतीने करता ते देखील मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय महाकाली.